एक गोष्ट सांगू का, ग्रुप लहान असू द्या, मंडळ लहान असू द्या, लोक कमी असू द्या, पण ती जे एकत्र येणारे लोक आहेत ना, जी मंडळासाठी करतात ना, तेच खूप असतं. कधी स्वच्छ करणारे, कधी इलेक्ट्रॉनिक म्हणजे वायरिंग बिरिंग करणारे, असे पोरं भेटत नाहीत हो. तुम्ही कुठेही हुडका, रात्री 12-12 वाजेपर्यंत सजावट करून आपल्या गणपती बाप्पासाठी, असं नसतंय. ती एक पोरांची एक म्हणजे आतुरता असते गणपती बाप्पासाठी. ए, 4 वाजता ये रे, 4 वाजता जाऊ सगळे पिकअपमध्ये. हा, चला, आज एक तुम्हाला गोष्ट सांगतो पोरांबद्दल. तर विषय काय सांगते का, तुम्ही काय पण करा, गणेश उत्सव सगळ्यात जवळचा, म्हणजे गणपती बाप्पा सगळ्यात जवळचा, पोरांचा सगळ्यात लाडका का इव्हेंट असतो. म्हणजे एवढ्या वर्षात नाही ना, जेवढं पण दिवाळी असो, त्यात सगळ्यात जवळचा म्हणजे गणेश उत्सव. तर पुन्हा एकदा स्वागत करतो, मी ऋतुराज ढोले. तर आज आहे गणेश उत्सव, तर सर्वांना गणेश उत्सव खूप खूप शुभेच्छा. आता सध्याला होत्या 3 दुपारच्या, 4 वाजता गणपती आणायला जाणार आहे. आपलं तसं मंडळ लहान आहे ढोलेवाडी, आणि गणपती गणपती असतो पण म्हणजे जसं जसं मोठं हे जे मंडळ असतं तसं काही नसतो, पण खूप मस्त असतं सगळं एकत्र येऊन, लहान लहान मुले असतात. 4 वाजता जाणार गणपती आणायला आणि आता सध्याला 4 वाजता यायचं म्हणून ठरवलंय. तर खूप भारी असणार आहे बघायसारखा, काय काय करतोय, काय काय नाही, कुठं कुठं जातोय, काय काय करणार आहे. तर कसं सजावटच्या आधी केले, तुम्ही बघितले, सजावटचं थोडंफार केले काल. तर आज जायचं, घ्यायचा गणपती मस्त वगैरे आणायला, बसवायचं, आरती बिरती करायची. कोण कोण येते, काय काय येते तुम्हाला दावतो. गणेश बघण्यासारखं असणार आहे आमच्या गावातला. चला, तर तुम्हाला आमच्या घरात बसवला गणपती दावतो, जो दुपारी 1च्या दरम्यान बसवला गणपती बाप्पा. फुल काढतो म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल. सॉरी, आहेत आमचे गणपती बाप्पा. परत लावतो, नाहीतर रागवतील. आणि ह्यापेक्षा पण भारी म्हणजे गौरी पण आपल्या घरी बसतात, त्या टायमाला पण खूप भारी वाटतं. त्या टायमाला सजावट ही बघायचं एकदम मस्त दिसतं. गणपती बाप्पामध्ये बसले असतात, दोन्हीकडे गौरी असतात आणि त्याच्या पुढं काय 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 असं ठेवलेलं असतं, ते बघण्यासारखं असतं. ते पण दावणार तुम्हाला. दुपारी बसून सगळ्यांना फोन पण लावलं, भावांनो पावती फाडा आणि पैसे थोडं पाठवा, ऑनलाईन पाठवा, कॅश पाठवा. काय कायने पाठवले, काय कायने परत देतो म्हणून सांगितले. आणि ठीक 4:30 वाजता आपली पिकअप घेऊन आपण निघालो गणपती आणण्यासाठी. ते लोकेशन होतं म्हणजे जुनोनी. आता जुनोनी पडतं आपल्यापासून 13 किलोमीटर. ते आपण ह्या पिकअपद्वारे कंप्लीट करून तिथून मस्तपैकी गणपती मूर्ती कसं बुक केली नव्हती अजून, जाऊन डायरेक्ट घेणार होतो.
गणपतीचा जय जयकार.
जुनोनीत आपले पाऊल ठेवल्यासारखेच असली गर्दी होती गणपतीसाठी, म्हणजे आईशपथ. पहिल्याच ठिकाणी गेलो जिथं समजलं की सर्व गणपती जे मूर्ती होते ते बुक झालते, म्हणून दुसऱ्या ठिकाणी चाललेलो. आणि जुन्याच्या बस स्टँडच्या समोर बघतोय कसला मोठा गणपती बाप्पा होते, बघून खूप भारी वाटलं. आणि त्यांचा जल्लोष बघून आम्हाला असली जल्लोष पण म्हणजे असला उत्साह झालता, म्हणजे बस आता आपण कधी गणपती बाप्पा घेतो आणि कधी एकदा आपण पण असं एकदम उत्साह करतोय असं झालतं. तो उत्साह बघून खूपच उत्साह झालता. तो उत्साह बघून मग गणपती बघायला पुढे गेलो. असं पुढे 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 असं खाटावर खूप असं गणपती लावलते. तसं आपला गणपती मोठा घ्यायचा होता, कारण मंडळ जरी लहान असलं तरी गणपती आपला मोठाच असतो. आणि तिथं बघितलं, मग गणपती घ्यायच्या आधी म्हणलं काहीतरी सजावटचे घेऊया. मग ती गुलाब झेंडूची लाईन दिसायला तर ओरिजिनल दिसत होतं, पण होतं प्लास्टिकचं सोडा, टिकते म्हणून घेऊन टाकलं. काय सांगता, तरी बी तिथं कोणतं कोणतं ओळखीचं पडत होते. मग तिथून जे जे लागत होते पान बिन सगळं जे जे लागत होते ते सर्व पहिल्यांदा घेतलं आणि आम्ही निघालो गणपती मूर्ती आणायला. पहिल्यांदा म्हणलं लाइटिंग बघावं मंदिरात, म्हणजे लावावं तिथं मस्तपैकी होती तशी, पण बघितली पण खूप महाग सांगायले. म्हणलं जाऊ द्या विषय हाय ते खूप भारी आहे म्हणलं, परत बघू म्हणलं, बजेटमध्ये बघा म्हणलं आपल्या. मग तिथून बघितलं आणि तिथून परत निघालो. मग गणपती बिणपती बघितलेलं तर ह्याला घरगुती गणपती घ्यायचा होता घरी नेण्यासाठी, त्यालाही गणपती घेतला लहानसा असा, कसं तेवढंच बारकं भारी वाटतं गणपती, मस्त दिसत होते. आणि तिथून आपण निघालो गणपती घेऊन आपल्या गावाकडे.
गणपती आला, गणपतीचा जय जयकार, आल्याशिवाय राहत नाही. मोरया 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 मोरया.
तसं ह्या वर्षी आमच्याकडे तर पाण्याची कमतरता नाही, तुमच्याकडे काय चालू आहे मला सांगा. भरपूर पाणी झाले, मी भरपूर चिक्कार.
मोरया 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 मोरया.
आलो म्हणलं गणपती काय तर आधी जाऊन तयारी करावं. स्पीकर बाहेर ठेवलंय आणि गाडीचं त्याला बसवलं होतं, धरून बस म्हणलं गणपती बाप्पा मूर्तीला. आत येतोय, आत येतोय तर लाईट गेली. काय म्हणलं नशीब. मग थोडं वेळानं लाईट बीट आलं, सगळं सेटअप करून घेतलं आधी, जसं पूजा बिजा फळ बी पाच फळ ठेवून तसं ओके मध्ये फी करून घेतलं. आणि मग आणली शेवटी आपली गणपती बाप्पाची मूर्ती मस्तपैकी, कसली मस्त दिसायला क्वालिटी. विषय संपला हो.
मोरया. सुख करता दुखर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांग.
खरं सांगू काय, मोदकं लय भेटली राव, भरपूर मोदकं आणले. दोघा तिघांनी प्रसाद आणला ना, ताट भरून इकडं आम्ही दोघा तिघांनीच वाटलं. काय करायचं मग, राहिलेलं काय करायचं, दिलं तरी पण राहिलं, खाऊन टाकलं. तिकडून परत अजून मित्राच्या घरी गेलो, तिथं आरती करा, अजून तिथं भेटलं.
मोरया.
नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.